नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय सुधीर दादा गाडगीळ यांच्या वाढदिवसानिमित्त अशरफ वांकर मित्र परिवारातर्फे आज सांगलीतील सावली बेघर निवारा केंद्रातील बेघर बांधवांना दादांच्या वाढदिवसानिमित्त एक वेळ जेवणाची सोय करण्यात आली होती. यावेळी अशरफ वांकर मित्र परिवारातील सर्व सदस्यांनी बेघर निवारा केंद्रातील बांधवांना जेवण वाटप करत आमदार सुधीर दादा गाडगीळ यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम घेण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सांगली विधानसभेचे कर्तृत्ववान कार्यसम्राट आमदार, आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ माननीय सुधीरदादा गाडगीळ यांचा वाढदिवस. नेहमीप्रमाणे दरवर्षी आम्ही आमच्या मित्रपरिवाराकडून वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाकडून दादांचा वाढदिवस साजरा करतो. याच माध्यमातून आज आम्ही सावली बेघर केंद्र जे इन्साफ फाउंडेशन चालवतं या ठिकाणी अनेक लोकं जे आहेत, जे बेघर आहेत, जे आजारपणात आहेत, त्या लोकांना आज या ठिकाणी आमच्या मित्रपरिवारातर्फे अन्नदानाचा छोटासा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. दादांच्या वाढदिवसानिमित्त सांगली विधानसभा क्षेत्रामध्ये असे अनेक शेकडो सामाजिक उपक्रम आज राबवले जात आहेत. दादांच्या माध्यमातून अशा गरजू लोकांना अनेक मदती या सात वर्षाच्या कालामध्ये मिळालेल्या आहेत आणि हेच ध्येय आणि हेच मार्गदर्शन पुढे आम्ही सुरू ठेवलेलं आहे. दादा काही कामानिमित्त बाहेरगावी आहेत, तर त्यांच्या माध्यमातून जे त्यांनी अपील केली होती त्या अपीलद्वारे आम्ही पूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये अन्नदान असेल किंवा गोरगरीब विद्यार्थ्यांना वस्तू वाटप असेल, असे अनेक सामाजिक उपक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेत आणि इथून पुढे देखील काळामध्ये हे सर्व उपक्रम सुरूच राहतील.
माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अशरफ वानकर भैया यांच्या ग्रुपतर्फे सावली बेघर निवारा केंद्रामध्ये जे निराधार लोक आहेत यांना एक वेळचं गोड जेवणाची सोय केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व माननीय सुधीरदादा गाडगीळ साहेब यांना वाढदिवस शुभेच्छा. आणि दादांनी जे आवाहन केलेलं त्या पद्धतीनं सर्व लोकांनी असंच गोरगरीब गरजू लोकांना अन्नदान व अन्नदान करावे, जेवणाच्या माध्यमातून व धान्याच्या माध्यमातून करावे, हीच माझी नम्र विनंती.
या उपक्रमानिमित्त सावली बेघर केंद्राचे मुस्तफा मुजावर व त्यांचे सर्व सहकारी यांनी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या उपक्रमावेळी अशरफ वांकर, लियाकत शेख, समीर मोमीन, वलीभाई शेख, इब्राहिम मुजावर, मुशीर नगराजी, सलीम शेख, रियाज वंटमोरे, इम्रान पठाण, गौस पठाण, युनुस नदाफ, यासिन शेख, शहाबाज सनदी आदी मान्यवर उपस्थित होते.